यायलाच नाही पाहिजे.
अजूनही खोटं बोलतोय मी, सगळं प्रकरण माहित आहे बाबा.
हो सर, माहिती आहे.
हा, फिरून खोटं बोलून ना तर मग मी चढण अंगावर.
नाही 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 करंट नाही यायला, करंट नाही यायला पाहिजे.
लबाड बोलू नका, सरळ सरळ स्पष्ट सांगा.
नाही, जो जो
पण रिपोर्टिंग करायला तुमचे आठ आठ पंधरा पंधरा दिवस जात, माराव नाही का द्यायला सांगा बरं, माराव नाही का द्यायला सांगा बरं. श्याम आहे तुमचं, एसी सुरू आहे, फॅनही सुरू आहे, आणि आम्हाला कुठं आहे? तुम्ही सांगा किती डाव लाईन जाते हो गावातली? शहरातली लाईन जाते का? शहरातली लाईन कोण नाही जात आणि गावातलीच लाईन कोण जाते सांगा ना. आम्ही का चोर आहे का? शहरातल्या लाईन किती डाव जाते त्याचा हिशोब द्या मला आठ दिवसाचा, आणि गावातल्या लाईन किती डाव जाते? तुम्ही आम्हाला चोरच समजलाय.
नाही, आम्ही गावातलेच आहे.
विचारा किती डाव जाते तर विचारा.
आम्ही ग्रामीण भागातलेच आहोत.
प्रत्येक गावातल्या लाईनचं मी तुम्हाला, मी तर आता माणूस ठेवले एक जण, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात माणूस ठेवला, लाईन गेली का मला मेसेज पाठवते.
सर, त्या सबस्टेशनवर तिकडे.
काही इन्स्ट्रक्शन दोन द्या.
अहो थोडा पाऊस आला, असा वादळ जरी आला, झपाटा का लाईन चालली जाते. शहरात जाते लाईन? शहरात कोण नाही लाईन जात सांगा ना.
शहरात आहे, शहरात नाही.
शहरात इमानदार लोक राहतात, तुम्ही राहता, हा तुम्ही इथं राहता म्हणून इथं हे चांगलं नाही आहे, हे काही मला नाही वाटत चांगलं आहे.
नाही, म्हणजे मी ग्रामीण भागातलाच आहे.
शेतकरी सांगते, खालचा माणूस वरते सांगत नाही. इमानदारीनं मला सांगा, मग तुमचे एवढे जर हे सगळी लिंक आहे, हे हे खालचे करते काय तिकडे? वायरमॅननं सांगायला पाहिजे, लगेच मेसेज करायला पाहिजे का बाबा ही डीपी जडलेली आहे.
तुम्हाला
तुमच्या अभियंत्याला सांगा, शाखा अभियंत्याला सांगा, शाखा अभियंता कार्यकारीला सांगा, ही व्यवस्था करा. एका दिवसाचं काम नाही कसं आहे. पण रिपोर्टिंग करायला तुमचे आठ आठ पंधरा पंधरा दिवस जात, माराव नाही का द्यायला सांगा बरं, माराव नाही का सांगा ना मला. काय करायचं? तुम्ही काय करता? तुम्ही आढावा घेत नाही, काहीच नाही.
नाही, डीपीचा आता म्हणजे या दोन तीन महिन्यात तरी विषय झाला डीपीचा मागं म्हणजे
मी आता तुम्हाला मी वाचूनच दाखवतो, मी काही पुरा बगैर पुराव्याचा बोलत नाही. वासनीची, मग ह्या वासनीची एजीची लाईन आठ दिवसापासून बंद आहे. मी तुम्हाला मेसेज केला, तुम्ही नंतर त्याच्यावर कारवाई केली, बरोबर आहे? तुम्ही कारवाई केल्याचं मला मेसेज पण केला. पण माझं म्हणणं असं आहे अधीक्षक साहेब, मला वायरमन म्हणून उद्या हे कर, bachchu kadu वायरमन. अबे लिहिना मॅटा
नाही, ठीक आहे, मी काम करतो. म्हणजे उद्यापासून ती यंत्रणा कशी हे करते का मला
वायरमन, Bachchu Kadu उद्यापासून आमदार नाही, वायरमन.
हे हे याच्या मानानं यांना तुमचा लाईनमन जगत नाही साहेब.
फीडबॅक तर करा.
कोणता लाईनमन काम करून राहिला, कुठं चालला? सगळे दोन नंबरचे धंदे, याचं बिल जास्त दाखव, याचं कमी दाखव. सगळ्या मोठ्या प्रॉपर्ट्या तपासा आणि त्याची बिलं दाखवा मला. सगळ्या मोठ्या प्रॉपर्टी त्याची बिलं बरोबर कमी येते आणि त्या बिलाचा भार त्या भागातल्या गरीब लोकांवर काढतात. मोठे मोठे मंगल कार्यालयाला बिलं दाखवा ना, तपासा ना. आठ तर मंगल कार्यालय तपासा ना तुम्ही. तो सगळा भार गरीबावर कव्हर करतात हे लोक, खालची यंत्रणा. मग कामच करायचं नाही.
म्हणजे त्या फॉल्टमुळे आला, ते गार्डिंग लागली त्याच्यामुळे झाला, तसा यायलाच नाही पाहिजे तसं.
आता अजूनही खोटं बोलताय. मी सगळं प्रकरण माहित आहे बाबा मला.
हो सर, माहिती आहे सर.
फिरून खोटं बोलून ना तर मग मी चढन अंगावर.
नाही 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 सर, नाही नाही बरोबर आहे सर. करंट नाही यायला करंट नाही यायला पाहिजे.
लबाड बोलू नका, सरळ सरळ स्पष्ट सांगा.
नाही, जो जो कोणी दोषी असेल ना त्याचा प्रस्ताव द्या, ते ॲक्शन घेऊ ना आपण. कशाला हे करता?
नाही सर, तो ई I report आलेला आहे इन्व्हिजिलेटरच्या लेवलवर आमच्या लेवलवर माहिती सर.
हा, मग त्या ई I रिपोर्टमध्ये काय लिहिलं आहे? नाही, काय लिहिलं त्या ई I रिपोर्टमध्ये?
महावितरण दोषी म्हणून.
मग महावितरणचं कोणता दोषी असेल ना त्यामध्ये दिलं आहे, सेक्शन दिलं असेल, नाहीच ना असेल, कोणता असेल ना, त्याचा प्रस्तावित करा कारवाई. कारवाई दिलं आहे.
नाही निलंबित तर इन्क्रीमेंट बार करा.
बरं, काहीतरी करा, पण चार्जशीट तर करा मग.
काहीच कारवाई करत नाही तुम्ही. जोऱ्यानं बोललं तर तीनशे त्रेपन्न करताय, लगेच गुन्हे दाखल करताय. टेबल वाजवला तर तुम्ही रिपोर्ट करताय. इथं माणसं मरते तर तुम्हाला कदर नाही वाटत.
त्याचा द्या प्रस्ताव.
ते चांगलं नाही आहे, हे बरोबर नाही आहे. आणि हे अशा प्रकरणं पाहून घ्या शृंगारे, तुमच्या एवढ्या तक्रारी आहे, तुमच्या खालचे अधिकारी काम. तो सोनवणे कुठं आहे? आशेगावाला सोनार कुठं आहे?
काय एस डी ओ E
S D S D साहेब, एस डी हे
हो ना, पण तो सोनार काय, तो काय बोलतोय लोकांसोबत माज आल्यासारखं बोलतोय.
सोनार.
हा, ए तुम्ही काय, आम्ही काय तुमची चपराशी आहे काय, नोकर आहे का? अरे बोल, नोकरच आहे, नोकरच आहे ना तुम्ही.
हो, काय सेवे सेवेसाठी बसलो लोकांच्या.
तो उलटा बोलतोय, ते भाषा त्याची पा कशी आहे तर. आणि यांना दहा डाव सांगितलं तर हे काहीच करत नाही.
काय
त्यांना ते मागच्या त्याचा हे पाठवलं, आणखी त्याचं पाठवलं, मागच्या पिरियडला पाठवलं आहे.
तरी मागच्या वर्षी
सांगलं मी काय म्हटलं, तुम्ही काय म्हणत देता येत नाही, नवीन काहीतरी नियम आला.
हे भाऊ ते एक सर्क्युलर होतं त्याच्या नाही, म्हणजे आता काल परत झालं सर भाऊ आमचं पुन्हा आम्ही ते सँक्शन पण त्या- त्याचं चालू केलं वन पॉईंट थ्री आणि बा- बाकीचं पूर्ण बंद आहे भाई.
तर दहा दिवस झाले ना, मग आता यांचं कधी करणार आहे?
झालं ना, करून घेतो आता गेलं की इकडे.
साहेब, तीन महिन्यापासून अर्ज होते साहेब आमचे सोनार जवळ, तीन महिन्यापासून सोनार
तीन महिन्यापासून अर्ज आहे म्हटलं ठेवले ते पण
आता इकडून मी मी
साहेबाजवळ.
मग सोनार साहेब
इकडून गेल्यावर यांना
काल पाठवले सोनार साहेबांना.
काल पाठवले सोनार साहेबांना.
आजची मीटिंग पाहू.
करून घेतो सगळं.
हो.
हो, अजूनही त्याचा प्रस्ताव आला नाही. आम्ही मोटर टाकल्या विहिरीत, धूर निघाले विहिरीत, आता त्याच्यातून ओढा लागते आम्हाला.
सोनार त्याचं लवकर काढा, नाही तर त्याला आम्हीच शकतो त्याची कान पडत.
त्याचे काढतो मी.
तुम्ही काढू नका, आम्ही शकतो त्याला व्यवस्थित.
एक गोसावी अचल अचलपूरचा गोसावी आहे साहेब.
कायदाच तुम्ही पाळतच नसाल तर आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल. तुम्ही विरोधात जा, काही करा, आंदोलन करा, मोर्चे करा,
वावर रिकामे होते तेव्हा कामं नाही केले, आता पेरण्याच्या वेळेस
आलं आता पेरले.
त्याला ठोकणार म्हणजे ठोकणार आम्ही.
कामं करायला.
ते सोनवणेचा एक प्रस्ताव.
काय वीस पंचवीस दिवसापासून अर्ज केला, पावती सुद्धा माझ्याकडे आहे, अजूनपर्यंत माझं नाव कनेक्शनसाठी आलंच नाही. काही तर द्यायला पाहिजे कमी आपण.
हो सर, सध्या बंद आहे ना सर स्कीमचे फक्त डीपी.
नाही पण बंद आहे तर त्याला सांगा ना, पाटलाचा कारभार होय का?
हो सर.
लेखी द्या,
नाही नाही, प्रत्येकाला सांगतो सर आपण.
कोणते काय काय म्हणताय?
लेखी द्या ना, तोंडी नाही सांगत असते.
सर, आता जे आपले म, याच्यामध्ये बंद होतं ना, इलेक्शनचं हे म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये स्कीममध्ये काम करणं बंद होतं, परत मंजूर करणं.
कोणते का?
अरे पण माझं म्हणणं आहे त्याला पैसे भरायची द्या.
त्याला लेखी लेखी कळवण द्या ना काय.
ठीक आहे सर.
कनेक्शन आलं नाही, अधिकाऱ्याचं नाव पांडे सर, अधिकाऱ्याचा पत्ता चांदूर हे इतके व्यवस्थित मेसेज पाठवतात शेतकरी बगर पगाराचे.
हा सर, बोला.
मग का थांबवलं काम दोन महिने, याचं उत्तर मला पाहिजे. कायदेशीर काम थांबवण्याचा अधिकार आहे का तुम्हाला?
नाही नाही नाही
मग थांबवलं का सांगा साहेब.
त्याच्यात हे सस्पेंड करा, कारवाई काही दंडासोबत. दोन महिने लेट.
एका जातीचे आहे तुम्ही, तुम्हाला कारवाई करायची नाही अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर. जसं पडलं सुस्त आहे, विदर्भातला मंत्री आहे आणि विदर्भ मी आम्ही मीडियाला सगळे सांगतो का विदर्भातले मंत्री देवेंद्र फडणवीस असताना एवढा लूज का वागताय लोक?
नाही सध्या
का मंत्र्याचा प्रभाव नाही आहे तुमच्यावर?
ते सोनवणे प्रस्ताव. ठीक आहे, ते ॲक्शन घेऊ.
पंधरा पंधरा एक एक महिना डिप्या बसत नाही तुमच्या, माहित आहे तुम्हाला? ऑइल नव्हतं तुमच्याकडे, पंधरा दिवस ऑइल नाही भेटलं आपल्याला. ऑइल नसल्यामुळं आपल्याकडे ट्रान्सफॉर्मर होते पण आपण बसू शकलो नाही. काय कारण? कमी आहे पैसे, आम्ही देतो ना खिशातून तुम्हाला.
नाही आता अशक्य मा
सांगा ना तुम्ही आम्हाला पैसे कमी असेल तर, गव्हर्नमेंट देत नसेल तर मी माझ्या खिशातून देतो ना वावर विकून.
नाही आता अशक्य ना प्रॉब्लेम एका दिवसा विषय.
ठीक आहे, झालं.
अहो पण होतंय
मागच्या होतो, हो, होतो होतो.
काय, होतोय म्हणता करतोय म्हणताय.
नाही, तेव्हा होतं झालं.
काय पंधरा दिवसात होते का पिकं सगळे?
पंधरा.
रिप्लाय नाही आहे तुम्हाला.
नाही, ते शिंदे साहेब होते माझ्याकडे चार्ज आता पंधरा दिवसापासून.
मी.
शिंदे साहेब होते.